श्री स्वामी समर्थ. आजचा अध्याय आहे 18वा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुतांच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी, ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ती समर्थांते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी असती सांप्रत, परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमुच्या मानसी, त्या समयी मोरपाखरांसी अधिकारी नेमू गादीसी, चिंता तुम्ही न करावी. मोरपाखरा मोरपाखरा समर्थ म्हणती वेळो वेळा, रात्रंदिन तोची चाळा मोठा मोठ्याने ओरडती. आमुची पायाची वीट जतन करावी नीट, वारंवार समर्थ म्हणती समर्थ. काकूबाई लागोनी लपवूनी ठेविले विटेसी, ती दिली पाहिजे आम्हासी, याचा अर्थ करणाशी स्पष्ट काही कळेना. असो स्वामी सुताचा भ्रांता कोकणात राहत होता. स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळेले त्या त्या केवळ अज्ञान दादा तयांचे अधिमान, त्याचे शरीरी असमाधान क्रश होता चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापासी. एके दिवशी समर्थांशी दादा प्रती दाखविले. बाळ चालले वाळूनी, यासी अमृत दृष्टीने पाहुनी निरोगी करावे जी स्वामी. बाई विनवी समर्थांते. समर्थ बोलले बाईसी, 4 वेळा जेऊ घाला यासी, आरोग्य होईल बाळासी, चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करिता दादासी झाली आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलाईत तेथे नानासाहेब भक्त, त्यांनी बांधिला श्रीचा मठ, द्रव्य बहुत खर्चिले. श्रीची आज्ञा घेऊनी सत्य पादुका स्थापाव्या मठात, या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणती काकूबाईसी, पादुका स्थापन करायासी, तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीरी असमाधान, त्याची काळजी घेईल कोण, सत्य सांगा मजलागी. परी आज्ञा देतील समर्थ, परी तरी पाठवीन मी सत्य. मग समर्थाजवळी येत घेऊन या दादासी. समर्थे व्रत ऐकून म्हणती द्यावे पाठवून, बाळ जरी आहे अज्ञ तरी सांभाळू तयासी. काकूबाई बहुत प्रकारे समर्था सांगे मधुरोत्तरे, दादासी पाठविणे नाही बरे, वर्जावा आपण सर्वाते. समर्थ तियेसे बोलले, त्यात तुमचे काय गेले, आम्हासी दिसले जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगाती दादाशी पाठविले केजे प्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवेकरे सांगती त्यासी मुंबईस पाठविती. ब्रह्मचार्यासी आज्ञा करीती यासी स्थापा गादीवरी. ब्रह्मचारी बुवा जवळी दादासी नेत मंडळी. जी समर्थे आज्ञा केली ती सांगितली तत्काळ. दादासी करुणी गोसावी मुंबईची गादी चालवावी. स्वामी सुताची यासी द्यावी कफनी झोळी निशान. ब्रह्मचारी दादासी उपदिशे ते दिवस निशी गोसावी होऊनी गादीसी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टी करिता नकार म्हणेची सर्वता न रुचे चित्ता त्याचिया. या परी ब्रह्मचार्यांनी पाहिली खटपट करोनी शेवटी दादाशी मुंबईहुनी अक्कलकोट पाठविले. दादास घेऊनी सत्वरी श्री सानिध्य आले टाळकरी. तेव्हा दादा घेऊनी तुंबरी भजन करीत आनंदे. समर्थ ऐसा समयासी आज्ञा केली भुजंगासी घेऊनी माझ्या पादुकासी मस्तकी ठेव दादाच्या. मोर्चेला आणुनी सत्वरी घरी आणता त्यावरी धरा आणती त्यावरी आज्ञेप्रमाणे सेवेकरी करितासी तैसेचे. श्रीच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्याच्या चित्ता हृदयी प्रगटला ज्ञान सविता अज्ञान केले गेले लयाते. दादा भजनी रंगला देहभानही विसरला स्वस्वरूपी लीन झाला सर्व पाळला अहंभाव. धन्य गुरुचे महिमान पादुका स्पर्श करून झाले तत्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वर्णावी. असो दादाची पाहून वृत्ती काकूबाई दचकली चित्ती म्हणे समर्थ दादा प्रती वेड खचित लाविले. ती म्हणे जी समर्था आपण हे काय करिता दादांची आशिरी ठेविता पादुका काय म्हणोनी. समर्थ बोलले तयेसी जे बरे वाटले आम्हासी तेची करूया समयासी व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकासी गोसावी बनविन टाकीला आपण मारून इतकेच पुरे झाले. ऐकोन ऐशा वचनाला समर्थांशी क्रोध आला घाला म्हणती बाईला खोड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत करून या मांडीला अनर्थ नाना अपशब्द बोलत भाळपिटीत स्वहस्ते. परिसमर्थे त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बनविले गोसावी कफनी जोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादांसी समर्थ पाठविते भिक्षेशी ते पाहुनी काकूबाईसी दुःख झाले अपार. लोळे समर्थांच्या चरणावरी करुणा भाकी पदर पसरी विनवी तसे नाना परी शोक करी अपार. समर्थांशी हसू आले अधिकच कौतुक मांडिले. दादाशी जवळ बोलविले काय सांगितले तयासी. अनुसया तुझी माता तिच्यापाशी भिक्षा माग आता अवश्य म्हणून तत्वता जननी जवळ पातला. ऐसे बाईन पाहुनी क्रोधविष्ट अंतकरणी म्हणे तुझी ही करणी लोकापवादा कारण. भिक्षान्न आपण सेवावे हे नेहवेची जाण बरवे चाळे अवघे सोडावे संसारी व्हावे सुखाने. ऐकोनी वचन उदास झाले तिचे मन. असे दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबापुरी स्वामी सुताच्या गादीवरी बसून संस्था चालविली. कलियुगी दिवसेदिवस वाढेल स्वामी महिमा विशेष ऐसे बोलेले स्वामीदास येथे विश्वास धरावा. दोघा बंधूचे ऐसे वृत्त वर्णिले असे संकलित केला नाही विस्तार येत सार मात्र घेतले. इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसोत अष्टशो अध्याय गोडहा. श्री स्वामी समर्थ.